आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेसच्या महिला आक्रमक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेस महिला आक्रमक. दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या धर्मावरून पेटला हा वाद. उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रतिमेला केले होते जोडे मारो आंदोलन. खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात खालच्या भाषेत टीका केल्याबद्दल काँग्रेस महिला आक्रमक. खासदार प्रणिती शिंदेंवर यांच्या विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी शरद कोळी यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शरद कोळी यांच्या कार्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त.
एक शांत बसा, मीडिया मान्य. आज आम्ही इथं SOLAPUR शहरचे शहर मध्यचे आमदार 3 वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे. ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या, तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक? तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून 3 वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढं मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ती जागा दिली. मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करतो. त्याला हिजड्याला बांगड्या पेटायला होतो. निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक. एक एक मिनिट. त्या ताईला आगाकागाची भाषा बोलला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंडा असशील, ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, SOLAPURचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना, तू कुत्र्या.